राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना फरार होण्यामध्ये मदत करणाऱ्या तसेच त्यांना आश्रय देणाऱ्या 5 आरोपींना अखेर पुणे न्यायालयाने जामीन दिलं. फरार व्हायला मदत करणे आणि आश्रय देण्याची शिक्षा ही 7 वर्षापेक्षा कमी असल्याने या आरोपींना लगेच पुणे न्यायालयाकडून जामीन मिळाला. मोहन उर्फ बंडू उत्तम भेगडे, बंडू लक्ष्मण पाठक, अमोल विजय जाधव, राहुल दशरथ जाधव आणि प्रीतम वीरकुमार पाटील या 5 आरोपींना पुणे न्यायालयाने जामीन दिला.